himayatnagar शहरातील प्रसिद्ध श्री परमेश्वर मंदिरात पवित्र श्रावण मासानिमित्त आयोजित विविध धार्मिक कार्यक्रमातील शिवमहापुराण कथेला आज दिनांक 7 बुधवारपासून सुरुवात झाली आहे. स्वामीजींचे आगमन मंदिरात झाल्यानंतर शिवमहापुराण ग्रंथ वाचन प्रारंभी परमेश्वर मंदिर ट्रस्टचे ज्येष्ठ संचालक प्रकाशराव शिंदे यांनी ग्रंथ डोक्यावर घेऊन कथा पठणस्थळी नेण्यात आला. दुपारी 2 ते 5 या वेळेत होणाऱ्या या धार्मिक कार्यक्रमात भागवताचार्य परमपूज्य विदर्भ केशव स्वामी सारंग चैतन्यजी महाराज यांनी श्री परमेश्वर मंदिरात येताच प्रथमतः श्री परमेश्वराचे मनोभावे दर्शन घेतले. त्यानंतर मंचावर मंदिर कमिटीच्या वतीने पुष्पहार अर्पण करून ग्रंथाचे पूजन करून शिवमहापुराण कथेला सुरुवात करण्यात आली. यावेळी आपल्या अमोघ वाणीतून उपस्थित सद्भक्तांना उपदेश करताना स्वामी सारंग चैतन्यजी महाराज म्हणाले की भगवान शिवशंकर हे कल्याणकारी परंपरेचे प्रतीक प्राथमिक स्वरूपात प्रतिनिधी आहेत. सध्याच्या परिस्थितीत कल्याणाची नितांत खरी गरज आहे. कल्याण हा शब्द सेवेच्या वर येतो. कधी कधी सेवेत स्वार्थाची भावना असते, पण कल्याण म्हणजे सर्व प्रकारच्या सेवा एकाच घटनेत एकत्र केल्या पाहिजेत. शिवचरित्राच्या सर्व कथामध्ये आश्चर्यकारक सत्य सांगितले आहे. संपूर्ण शिवचरित्र हे शिकवते की जितका आनंद तुम्ही इतरांना देता, इतरांसोबत वाटता, तो तितकाच जास्त पटीने वाढत असतो. म्हणूनच इतरांना आनंद देण्याचे काम आपण सर्वांनीच केले पाहिजेत, असा उपदेशही त्यांनी केला. यावेळी himayatnagar शहर व परिसरातील महिला पुरुष भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने कथाश्रवणासाठी उपस्थिती लावली होती. या कार्यक्रमात पहिल्याच दिवशी अनेकांनी व्यसनमुक्तीचा संकल्प देखील केला. himayatnagar येथील श्री परमेश्वर मंदिरात कथा वाचन पठणास आजपासून सुरुवात झाली असून हा धार्मिक सत्संग कार्यक्रम सलग 7 दिवस चालणार आहे. त्यानंतर दुसऱ्या कथेला प्रारंभ होणार असून पंचक्रोशीतील भाविकांनी कथा श्रवण करून आपल्या जीवनातील अंधकार दूर करण्यासाठी शिवमहापुराण कथेचा लाभ घ्यावा, असे आवाहन मंदिर कमिटीच्या वतीने करण्यात आले आहे.
अनुभव प्राप्त होण्यासाठी पहिले भावाची आवश्यकता आहे. मनामध्ये पहिले भाव जागृत व्हावा. भाव ज्याचा शुद्ध झाला देव नाही जातो. काही असू द्या, काहीही असू दे, ज्याच्यावर परमेश्वराची मी असं म्हणणार नाही का की आयुष्यमान संपलं की जावं लागतं, तिथं भगवान शिव असतात. ज्या ठिकाणी शव आहे त्या ठिकाणी शिव असतो, म्हणून शवाला शिव समजून नमस्कार करतात. देहामधून प्राण निघाल्यानंतर तो कैलासामध्ये आहे ही अनुभूती आहे. लक्षात घ्या, तो कैलासामध्ये आहे ही अनुभूती आहे. कृपा प्राप्त करून घेतलेली आहे हा अनुभव आहे. सगळे जिवंतपणी बघावं, जन्म सुद्धा जिवंतपणी बघावा, संसारही जिवंतपणी बघावा, मृत्यू सुद्धा जिवंतपणी बघावा. आणि तुम्हाला माझं खोटं वाटेल, एक महिन्यात हा आलाच कशाला, जायचं होतं की तिथे. पण कृपा म्हणतात ना परमेश्वराची. मला नाही वाटत किती लोभ हो मला, किती लोभ, पण कोणाचा? पैशाचा. आणि लोभ तुमच्यासारख्या प्रेमळ माणसाचा. साथ जर सोबत असेल तर माणूस मृत्यूवर सुद्धा विजय प्राप्त करून घेतो, याचा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे. काही करावं लागत नाही, नुसती साथ असावी लागते. तुम्ही म्हणाल अशी कशी साथ आहे? अरे एखादी ज्या व्यक्तीवर आमचं उदात्त प्रेम आहे, जर माझा एखादा शिष्य आजारी पडला तर मी त्याच्यासाठी प्रार्थना करेल की नाही करेल मला माहिती नाही, पण मला जर काही झालं तर तुम्हाला मागणं मागायसाठी ना. आणि तुम्हाला एक सांगतो, एक मुलगा असतो, तो आपल्या वडिलांकडे हट्ट करतो, तेव्हा वडील म्हणतो राहू दे, नंतर.